shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दोन ऑक्टोबर, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. या सर्वपित्री अमावस्येला पितृपक्ष अमावस्या तसेच दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ज्या पितरांची आपल्याला मृत्यू तारीख माहिती नसते, यामुळे आपण त्यांचं श्राद्ध हे पितृपक्षामध्ये करत नाही, तर म्हणून या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण त्या पितरांचं श्राद्ध करत असतो. तसेच पितृपक्षामध्ये आपण जर पितरांचे श्राद्ध केले नाही, काही अडचणी आलेल्या असेल तर अशांनी सुद्धा या दिवशी आपल्या पितरांचं श्राद्ध जे आहे तर ते घालायचं असतं. पितृपक्षामध्ये आपले पितृ हे पृथ्वीवरती आलेले असतात आणि ते सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवरून पुन्हा पितृलोकांमध्ये जात असतात. अमावस्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात आणि त्यांच्या क्षमतेनुसार ते दान करत असतात. हे स्नान आणि दान केल्याने प्रखर पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. यामुळे जीवनातील अनेक अडचणी, संकट, शत्रू हे नष्ट होतात आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने सर्व पितृदोष, नकारात्मकता, अडचणी, शत्रू नष्ट होऊन कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाहीत. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाचे खूप मोठे महत्त्व आहे. या दिवशी स्नान करून दान केले तर पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. शनीचा अशुभ प्रभाव सुद्धा आपल्याला टाळता येत असतो. जर तुमचे कोणतेही महत्त्वाचे काम हे पूर्ण होत नसेल, बऱ्याच वेळा असे होत असते की आपलं खूप महत्त्वाचं काम असतं, त्या कामासाठी आपण आपले अगदी शंभर टक्के देत असतो, पूर्ण मेहनतीने कष्टाने ते काम पूर्ण करत असतो, परंतु त्या कामात आपल्याला यश मिळत नाही. तसेच मनामध्ये भरपूर इच्छा असतात, परंतु कितीही प्रयत्न करून आपल्या कोणत्याही इच्छा ह्या पूर्ण होत नाही. सतत आपल्या जीवनामध्ये अडचणी, संकट, विघ्न हे येत असतात.
जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल किंवा आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, काही आपल्या मागे इडापिडा लागलेली असेल किंवा आपल्या कुंडलीमधले ग्रह जे आहे तर ते कमकुवत असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर ते आपल्या जीवनामध्ये येत असतात. आणि म्हणून जर आपण अमावस्या पौर्णिमा तिथीला जर पवित्र गंगेवरती स्नान केले तर जीवनातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. आता ज्यांना उद्या शक्य होणार आहे त्यांनी आवर्जून तुमच्या घराजवळ जिथे कुठे एखादं पवित्र तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हे स्नान आहे तर ते करायचं आहे. परंतु ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये मी दोन वस्तू सांगणार आहे तर त्या टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे, म्हणजे तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान करण्याचा पुण्यफळ प्राप्त होईल. तर तुम्हाला उपाय हा कसा करायचा आहे ते पहा. तर आज मंगळवार आहे, तर मंगळवारच्या दिवशी तुम्हाला आज रात्री झोपण्यापूर्वी काय करायचं आहे, थोडंसं मीठ घ्यायचं आहे. जे खडे मीठ असते तर ते घ्यायचे आहेत. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतले तरीसुद्धा चालेल. यानंतर ना एक स्टीलची वाटी घ्यायची आहे. हे खडे मीठ आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. यानंतर ना घरातील एखाद्या व्यक्तीने काय करायचं आहे, त्या वाटीचं चिमूटभर खडे मीठ हे हातात घ्यायचं आहे आणि हे मीठ आपल्या घरातील एका व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. यानंतर ना हे उतरवलेले मीठ जे आहे तर ते दुसऱ्या वाटीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे, जी वाटी रिकामी आहे त्या वाटीमध्ये. पुन्हा त्या वाटीमधून आपल्याला चिमूटभर खडे मीठ हातात घ्यायचं आहे. दुसऱ्या व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवायचं आणि पुन्हा ज्या वाटीमध्ये आपण पहिल्या व्यक्तीचं मीठ उतरवून घेतलेलं आहे तर त्याच वाटीमध्ये तुम्हाला हे दुसऱ्या व्यक्तीचं मीठसुद्धा उतरवलेलं टाकायचं आहे. अशा पद्धतीने घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला चिमूटभर मीठ जे आहे तर ते हातात घेऊन उतरून घ्यायचं आहे आणि एका वाटीमध्ये टाकायचं आहे. यानंतर ना ती वाटी जी आहे तर ती तुम्हाला घेऊन तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये जिथे कुठे दक्षिण दिशा असेल तर त्या दिशेला तुम्हाला ही जी वाटी आहे तर ही रात्रभर ठेवून द्यायची आहे. उदया बुधवार आहे, उद्या सकाळी तुम्हाला उठायचं आहे, अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या अंघोळीच्या पाण्यामध्ये घरातल्या प्रत्येक व्यक्तीने त्यातलं चिमूटभर मीठ जे आहे तर ते घेऊन अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता जेव्हा तुम्ही हे खडे मीठ आंघोळीच्या पाण्यात टाकतात तेव्हा तुम्हाला लागलेली नजर दोष, नकारात्मकता, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होते. यानंतर ना दुसरी वस्तू टाकायची आहे ते म्हणजे काळे तीळ. पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. काळे तीळ वापरून जर आपण काही उपाय जर केले तर आपले पितृ हे प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. म्हणून या दिवशी अनेक जण काळ्या तिळाचं दान सुद्धा करत असतात. म्हणून आपल्याला चिमूटभर काळे तीळ हे अंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत आणि हे काळे तीळ टाकल्याने प्रखर पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. त्याचबरोबर जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची फुलं असेल तर तुम्हाला पाच फुलं जी आहेत तर ती सुद्धा या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे.
आता जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे त्यावेळी तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, थोडंसं पाणी जे आहे तर ते हातात घ्यायचं आहे. आपल्या डोक्यावरून आपल्याला ते पाणी जे आहे तर ते फिरून घ्यायचं आहे आणि यानंतर हे स्नान तुम्हाला करायचं आहे. आता हे स्नान करत असताना तुम्हाला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. हे स्नान करून झाल्यानंतरनं तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतरनं एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे चमच्याभर काळे तीळ टाकायचे आहेत. आणि यानंतर हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला तुम्हाला समर्पित करायचं आहे. हे पाणी तुम्हाला अर्पण करताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला आपल्या पितरांना तुम्हाला समर्पित करायचं आहे. यामुळे पितृ जे आहे तर ते प्रसन्न होत असतात. तर असा हा तुम्हाला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्ही पितरांचे श्राद्ध घातलेले नसेल तर या दिवशी तुम्हाला पितरांचं श्राद्ध घालायचं आहे. सर्वपित्री अमावस्येला पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यायचं आहे. जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर तुम्हाला मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे जे आहेत तर ते खायला द्यायचे आहेत. हे उपाय केल्याने सुद्धा तुमच्या सर्व मनातील इच्छा या पूर्ण होतात आणि कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हे प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.